Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री यांच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ आज पार पडला. महिला दिन असल्याने भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आठवड्यातून एकदा मी या कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी उपस्थित राहणार असल्याचे मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. यावेळी नागरिकांच्या समस्याही त्यांनी जाणून घेतल्या.
आज 8 मार्च महिला दिवसाच्या निमित्ताने सर्वप्रथम आमच्या महाराष्ट्रातल्या सर्वच माता भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज सिंधुदुर्गाच्या ओरस मुख्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष चं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट तेवढं आहे की प्रशासन आणि सामान्य जनता ह्यांच्यामध्ये कधी कधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत, लोकांना अजून सहकार्य मिळावं, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्या त्यावेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली जाईल. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून हे कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल, किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा माझ्या जे का माझ्या दौरा आहे 2-3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेन. म्हणून आठवड्यातून एकदा या कक्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ओरस मुख्यालयामध्ये त्यांची जी काही प्रलंबित कामं आहेत, कुठल्याही आमच्या डिपार्टमेंटकडे कुठली कामं, कुठली पाठपुरावा करायचा असेल तर हाकेच्या अंतरावर आता आम्ही सगळेजण एक दुसऱ्यासाठी उपलब्ध आहोत. राज्य सरकारकडे काही त्यांची मागणी असेल किंवा काही निवेदनं असतील तेही घेण्यासाठी मी इथे उपलब्ध असेल. म्हणून जनतेच्या आयुष्यामध्ये किंवा जनतेची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत या प्रमुख उद्दिष्टाने आज हे कक्षाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.